नमस्कार, मी सोनाली. या आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर पोरांना मी शाळेत घेऊन चालले, तर पोरांचं आवरायचं चाललेलं आहे. ए आवरा पटकन,
आपल्याकडे डोरमनचं मशीन आहे, त्याला तीन वर्षाची वॉरंटी.
चला.
साडे दहाला पाचच मिनिटं कमीत, उरका पटकन.
सगळं तुम्हाला इन्क्लूड करून फिटिंग ते आहे, ते डबल
गुड मॉर्निंग म्हण राधा. गुड मॉर्निंग, सुप्रभात.
पाच हजार रुपयाला बसतं.
राघव चल. टोपी कशाला घेतली?
राहू दे, घालू दे.
घालू दे का? चला तर आपण चाललोय ह्यांना शाळेत सोडवायला. केशव उरक पटकन.
ॲपलेचं कॉस्टली जात होते, कारण ॲपलेची क्वालिटी आणि याची क्वालिटी याच्यात ह्याने रेटचा.
किती वेळ केलं? किती वेळ ते बुटातलं काढलं?
तीनदा.
तीनदा काढलं का? काढतोय घालतोय काढतोय घालतोय. उरक पटकन, शाळेला उशीर होतोय. अगं मायना तुला कवर घेऊ त्याच्यात. लय आवड आहे का तुला? बोल, कितवीला आहे तू?
बालवाडीला आहे.
बालवाडीला.
हा. वाडी वाडी.
काय जाऊन करते शाळेत?
अभ्यास.
अभ्यास. भात खाते का?
हा.
किती खाते?
जास्त एवढं करते.
किती खाते?
एवढं.
एवढ्या खाते आमची राधा भात.
त्यांची शाळेतच पोरं वीस एवढं खाते.
केशव अरे उरक ना, ती नड आहे ना ती ढिल्ली का, तसा बुट बसत नसतो. केशव उरक पटकन,
केशव तर लय आगाव आहे, उठतच नाही लवकर, उरकतच नाही लवकर.
राग तर लय येतो बोलल्यावर.
Bye bye.
उरक पटकन,
Bye bye bye.
त्याच्यासाठी बाकीचे तिघ जण खोळंबून राहतात.
बूट घालायला त्यांना एक तास लागतोय. राघव तुझं झालं का? पॅन्टीत हात नको घालत बसू, उठ.
Bye bye tata. Tata bye.
उरक पटकन. ए उरका चला पटकन.
चला.
राघव अरे तू तर किती वेळ झाला बूट पुसतोय, चल.
केशव तुझी बॉडी दाखव, बॉडी बॉडी बघ, केशवची बॉडी बघ. ए. केशवच्या नादी कोणी लागत नसेल रे राघव.
झाला आता, एकाने एक तास बूट पुसले, आता दुसरा बूट पुसतोय.
राघव, केशवच्या नादी कोणी लागत नाही त्याची बॉडी बघून.
मी त्यांना बोलतो संग्रामाला डोक्यावर आपटलेला मी.
त्याला मारत्यात पोरं उलट.
संग्रामला म्हणतो मी डोके आपटलं होतं, माझी एवढी बॉडी.
होय.
काय लागतंय?
सस्पेन्सिल.
दररोजची एक पेन्सिल लागते का तुला?
ओ दररोज कुठं घेतो ग मी?
एवढा अभ्यास करतो का? आणले का पैसे राघव?
पाडले.
कोणा कोणाला पेन्सिल घ्यायची?
मला पण मला पण मला नाहीये बाबा, माझे तर हरले.